दिल्ली गेटचा सर्वात फेमस म्हणजे बाळू भाऊचा चहा ट्राय करूयात. हा किती रुपयाचा आहे?
तीस रुपये.
काय पाहिजे? तीस रुपये फक्त, तीस रुपये. हा थोडासा गार झाल्यामुळे त्याची चव थोडीशी बिघडलेली आहे, बाकी ठीक होता खाण्याला. नमस्कार मित्रांनो, अनुष पोळ ब्लॉग या युट्यूब चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत. आणि मित्रांनो, मी नगरमध्ये नगरी भाऊ म्हणून ही सिरीज करतो. ही सिरीज आता आपल्याला युट्यूबला सुद्धा बघायला भेटणार. नगरकर सकाळचा नाश्ता कसा करतात हे मी तुम्हाला दाखवतोय. चलो.
काय द्यायचे वडे?
मिक्स करा ते.
समोसा वडा.
हो हो. तर मित्रांनो, माझ्यासमोर गरमागरम असा सकाळचा नाश्ता म्हणजे नगरकरांचा नाश्ता या अ, समोसा आणि अ, उडीद वडा आहे. खाऊयात आता. जसं मित्रांनो तुम्ही मला इंस्टाग्रामला प्रेम केलं तसं युट्यूबला सुद्धा करा आणि खाऊयात आता. हा किती रुपयाचा आहे?
हा तीस रुपयाला.
ओके, तीस रुपये.
वडे चार येतात, इडली सहा आहेत, ढोकळा सहा आहेत, समोसे दोन येतात, साबुदाणा वडा दोन येतात.
बरं. सकाळी किती वाजेपासून चालू होतं?
सात ते सात पावणे सात चालू होतं.
सात पावणे सात. ओके. तर मित्रांनो, मी इथं थोडंसं उशिरा आलोय, तरी मला गरमागरम सगळ्या गोष्टी भेटतात. आहे खाऊयात आता, कशा लागतात ते मी तुम्हाला सांगतो. हो हो, मला तर खूप आवडलं भाऊ. ही होती आपली पहिली डिश, समोसा आणि उडीद वडा. ही मी पटक्यात संपवतो, आपल्याला पुढं पण जायचंय. बघूयात मित्रांनो. बोला कायदू शेटचा इथला समोसा आणि वडा बाप विषय होता. आता दुसरीकडे आलो आपण सिद्धेश्वर नाश्ता सेंटर मध्ये. मला तुमच्या इथला जो ढोकळा आहे ना तो लावा. मित्रांनो, माझ्यासमोर असा मस्त ढोकळा आलेला आहे. तुम्ही ढोकळा सुद्धा बघू शकता, एकदम सॉफ्ट आहे. मी खाऊयात आता. हा किती रुपयाचा आहे?
तीस रुपये.
काय पाहिजे? तीस रुपये फक्त, तीस रुपये. असला भारी लागतोय ना, जे त्याच्यातला सॉफ्टपणा आहे एकदम खूप भारी आहे. आणि खायला सुद्धा खूप भारी लागतो. तुम्ही पण गाडी किती वाजता लावता? सकाळी सातला, चार वाजेपर्यंत. काय काय भेटतं अजून तुमच्याकडे? बरं, हो, सगळंच भेटतंय. म्हणजे जे नगरकरांना जो नाश्ता लागतो ते सगळं तुमच्याकडे भेटतंय. ओके.
मला तर खूप आवडला. मी तर ह्याला नक्की बोलेल, नगरी भाऊला आवडलं म्हणजे नगरकरांना आवडलं असं मला तरी वाटतं. खूप भारी, इथं आलं तर हे नक्की ट्राय करा. फक्त तीस रुपयाला भेटतंय, भारी विषय. तर मित्रांनो, इथला तुम्ही जर ढोकळा बघितला, बाप विषय होता, खूप भारी लागला. आता आपण आलोय राऊत बंधू नाश्ता सेंटरला. का तुमच्याकडे काय आहे? ओके, साबुदाणा वडा. हे किती रुपये प्लेट आहे?
तीस रुपये.
ओके, लावा एक. हम्म. तर मित्रांनो, मी आता राऊत बंधू नाश्ता सेंटरला आहे. साबुदाणा वडा आलाय, हवाय. मी उशिरा आल्यामुळं हा कडक झाला काय? हलकसं तिखट लागतंय, हलकसं गोडवं लागतं, ते खायला थोडं भारी लागतं. बाकी मला तरी वाटतं हा जो वडा आहे थोडासा सॉफ्ट पाहिजे होता. हा थोडासा गार झाल्यामुळे त्याची चव थोडीशी बिघडलेली आहे. बाकी ठीक होता खाण्याला. तर साबुदाणा वडा खाल्लाय, तो थोडासा गार झाल्यामुळे तो ओके ओके होता. आता दालचा पण आहे, दालचा खाल्ला तर मी आता डायरेक्ट झोपायची तयारी करावं लागेल. दिल्ली गेटचा सर्वात फेमस म्हणजे बाळूभाऊचा चहा ट्राय करूयात. मित्रांनो, ही जी बाळूभाऊची गाडीची चहाची टपरी आहे, ही अगोदर दिल्ली गेटच्या तिथं होती अं, वेशीपाशी. आता ही आतमध्ये आली. ही सकाळी तुम्हाला चार साडेचार ला वाजता सुद्धा आले तरी तुम्हाला चहा भेटेल. एवढा जबरदस्त चहा लागतोय ना. आणि हा किती रुपयाला चहा भेटतो?
आठ.
फक्त आठ रुपये. कुठं पंधरा रुपये घ्यायला लागलेत लोक आता, आणि आठ आठ रुपये. खरंच जबरदस्त विषय. चहाचं काय सांगायचं या, सब बाप विषय आहे ना, बाहेर लागतो. हम्म. मी यांच्याकडे मला जर का एडिटिंगला खूप वेळ झाला, रात्र कधी झाली तर मी चार साडेचार वाजता मी असंच एकदा फिरत होतो. फिरता फिरता एडिटिंग करता करता इथं दिल्ली गेटला आलो, बघितलं त्यांची चहाची गाडी चालू होती. तेव्हापासून मी या चहाचा एवढा मोठा फॅन झालो त्यांचा, जबरदस्त आहे. मला तर खूप आवडतो इथला चहा. आणि हा चहा फक्त तुम्हाला आठ रुपयाला भेटेल. सगळा नाश्ता करून झाल्यानंतर हा चहा नक्की ट्राय करा, भारी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही सिरीज कशी वाटली नक्की व्हिडिओच्या कमेंटमध्ये कळवा. तोपर्यंत अनोश पोळ ब्लॉग्स आणि नगरी भाऊला फॉलो करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.